श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची काळजी असते. अभ्यासाबाबतीत असेल, नोकरीबाबत असेल किंवा त्यांच्या विवाहाबाबतीत असेल, अशा अनेक समस्या असतात. त्याचबरोबर बघा, ज्यांची मुले लहान असतील ते खूप चिडचिड करतात, हट्टी आहेत किंवा ते ऐकत नाहीत, अभ्यास करत नाही किंवा मुले वाईट संगतीला लागलेले आहेत, अशा अनेक गोष्टी असतात. त्या बाबतीत प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची काळजी वाटत असते. तर बघा, या सर्व समस्यासाठी जर तुम्ही तुमच्या मुलांच्या बाबतीत जर काळजीत असाल किंवा खूप उपाय करूनही, प्रयत्न करूनही जर तुमच्या मुलांमध्ये फरक जाणवत नसेल तर या व्हिडिओमध्ये माघी गणेश चतुर्थीच्या दिवशी असा कोणता आपल्याला अत्यंत प्रभावशाली उपाय आणि सेवा करायच्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, माघी गणेश चतुर्थी ही 13 फेब्रुवारी मंगळवारी या दिवशी आहे. माघी गणेश उत्सव हा या दिवशी साजरा होणार आहे. त्याचबरोबर याच चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असे सुद्धा म्हणतात. तर बघा, गणेश उत्सवाप्रमाणेच या माघी गणेश चतुर्थीचा सुद्धा उत्सव साजरा केला जातो. या माघ महिन्यामध्ये 1.5 दिवसांसाठी गणेश बाप्पाची स्थापना केली जाते आणि त्यांची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर या चतुर्थीला गणपती बाप्पाला तिळाच्या मोदकांचा नैवेद्यसुद्धा अवश्य दाखवला जातो. आपल्या हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य चालू करण्यापूर्वी आपण गणपती बाप्पांची पूजा करतो. गणपती बाप्पा हे सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत. या गणेश चतुर्थीला आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने व्रत करणे अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. तर बघा, आपली मुले मोठे असतील किंवा लहान असतील अशा मुलांसाठी प्रत्येक आईने माघी चतुर्थीचे हे व्रत केलेच पाहिजे. त्याचबरोबर बघा, जर तुमची मुले ऐकत नसतील, चिडचिड करत असतील, अभ्यासाबाबतीत लक्ष देत नसतील किंवा तुमच्या मुलांचे लग्न जमत नसेल, त्यांच्या नोकरीमध्ये अडथळे येत असतील, त्यांना वाईट सवयी लागल्या असतील, तुम्ही खूप उपायही करूनही ते सुधरत नसेल तर आपल्याला मंगळवारी म्हणजेच 13 फेब्रुवारी रोजी माघी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. तर तो कोणता उपाय आपल्याला करायचा आहे हे आपण आज पाहू. तर बघा, 13 फेब्रुवारी मंगळवारी या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठावे, स्नान करून आपली नित्याची कामे झाल्यानंतर देवपूजा करावी आणि सकाळी गणपतीसमोर बसून या माघी गणेश चतुर्थीच्या व्रताचा संकल्प करावा आणि गणपती बाप्पाला आपण हे कशासाठी व्रत करणार आहोत किंवा आपल्या अडचणी काय आहेत आणि आपण त्यासाठी सेवा आणि उपाय काय करणार आहोत हे सांगावे. आणि त्याचबरोबर बघा, प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी हे व्रत अवश्य करावे, कारण माता पार्वती यांनी श्री गणेश यांच्यासाठी हे व्रत केले होते आणि याच दिवशी श्री गणेश यांचा जन्म झाला अशी मान्यता आहे. म्हणूनच आपल्या मुलांसाठी हे व्रत करणे खूप भाग्याचे मानले गेले आहे. तर बघा, चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी श्री गणेश यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. एका पाटावर किंवा चौरंगावर पूजेची मांडणी करावी. श्री श्री गणेश यांना अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक घालावा आणि त्यांची विधिवत पूजा करावी. 21 दुर्वा आणि लाल फुले वाहून त्यांची पूजा करावी. त्याचबरोबर पूजा झाल्यानंतर ओम गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा आणि त्यानंतर आरती करून श्री गणेश यांना त्यांच्या आवडीचा मोदकांचा नैवेद्य दाखवावा. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली तर नक्कीच गणपती बाप्पा आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. आणि त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. जे काही तुमच्या मुलांसाठी तुमचे मागणे आहे किंवा ज्या काही समस्या असतील त्या सांगून गणपती बाप्पाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, संपूर्ण आपली पूजा झाल्यानंतर मुलांना गणपती बाप्पासमोर बसून मुलांवरून आपल्याला एक गोष्ट उतरवून टाकायची आहे. तर ती कोणती गोष्ट आहे? तर बघा, तर ती गोष्ट म्हणजे काळे तीळ आणि तुरटी या दोन गोष्टी घेऊन गणपती बाप्पाला प्रार्थना करून गणपती बाप्पाचे नाव घेऊन व जी काही तुमच्या समस्या असतील, शैक्षणिक असतील, मुलांच्या लग्नाबाबतीत असतील, त्यांच्या नोकरीबाबतीत असतील किंवा खूप हट्टीपणा करत असतील, वाईट संगतीला लागली असतील, ते नशा करत असतील, अशा अनेक समस्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुरटी ही नकारात्मकता शोषण्याची तिच्यामध्ये खूप ताकद असते. म्हणूनच तुमच्या मुलांवरून काळे तीळ आणि तुरटी आपल्याला 7 वेळा उतरवून ती घराच्या बाहेर नेऊन जाळायची आहे. असे केल्याने तुमच्या मुलांमधील सर्व दोष निघून जातात. जी तुमची मुले हट्टीपणा करतात, त्यांना बाहेरील बाधा झाली असेल, त्यांचे आजारपण असेल, त्यांची शैक्षणिक समस्या असतील किंवा त्यांच्या लग्नाबाबतीत समस्या असेल, असं सर्व काही समस्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, माघी गणेश चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही आपल्या मुलांसाठी जर हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या मुलांमध्ये फरक जाणवून येईल व गणपती बाप्पाचा आपल्यावर आशीर्वाद राहील. तर बघा, आपण ही सेवा या माघी चतुर्थीच्या दिवशी अवश्य करावी आणि आपल्या मुलांवरील बाहेरील बाधा, आजारपण, हट्टीपण कमी करण्यासाठी गणपती बाप्पाला प्रार्थना करावी. त्याचबरोबर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.